नमस्कार मंडळी, Malvani Jyoti kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मुलांच्या टिफिनसाठी. सकाळच्या घाई गडबडीत मुलांना लवकर टिफिन कसा देता येईल त्यासाठी मी चांग
आठवड्याचे सहा दिवसाच्या सहा भाज्या घेऊन आलेले आहे.
तर या भाज्या मी कशा केल्या त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर आता भाजीचा पहिला प्रकार आहे चवळी. तर मी चवळी घेतलेली, ती रात्री भिजत ठेवली होती. चवळी आता चांगली भिजलेली आहे, रात्रभर मस्त अशी ती फुगली गेलेली आहे. आता ह्याच्यासाठी मी एक पेस्ट तयार करून घेते. तर आता या पेस्टसाठी मी आता आधी टोमॅटो घेतले, दोन टोमॅटो घेतलेले, ते मोठ्या आकारात कापून घेतले, कोथिंबीर आणि ह्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आता मी आलं लसूणची जी पेस्ट आहे ती मी करूनच ठेवते आठवड्याभराची, म्हणजे ती बरी पडते आपल्याला. वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवर कुकर ठेवलेला आहे, चांगला गरम करून घ्यायचा. त्याच्यामध्ये तीन चमचे तेल घातलेलं आहे, एक छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरं घातलेलं आहे. चांग मोहरी चांगली तेलामध्ये व्यवस्थित भाजली गेलेली आहे. आता आपण याच्यात घालायचं आहे कांदा. तर एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तर कांदा व्यवस्थित परतून घेतला आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचाभर आलं लसूणची पेस्ट घालणार आहे, ती व्यवस्थित. तर आलं लसूण आणि कोथिंबीर, म्हणजे कोथिंबीरची देठं घेते, लसूण जे आहे ते मी सालीसकटच घेते, चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. आठवडाभराची पेस्ट तयार करून ठेवून द्यायची. आता कांदा परतून झालेला आहे, आलं लसूणची पेस्ट पण परतून झालेली. आता जे मगाशी आपण टोमॅटो आणि कोथिंबीरचं जे वाटण करून ठेवलेली पेस्ट ती आपल्याला घालायची, परतून घ्यायची थोडीशी. परतून झाल्यानंतर थोडीशी हळद घालायची, अर्धा चमचा हळदसुद्धा याच्यात मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहे. तर पहिला मी घालणार आहे काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे, त्याच्याने कलर छान येतो. अर्धा चमचाभर मी काश्मीरी मिरची पावडर घातले, एक चमचा मी मालवणी मसाला घातला, कारण मुलं खाणार आहे त्याच्यामुळे तिखट थोडंसं कमी केलेलं आहे. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचे. वाटण बघा आता व्यवस्थित परतून झालेलं आहे, तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण याच्यात घालायची चवळी. तर चवळी शिजवायची अशी गरज नाही, कुकरमध्ये दोन शिट्या दिल्या की चवळी मस्त अशी शिजली जाते. त्यामुळे ह्या पद्धतीत नक्की चवळी करा, म्हणजे लवकर सकाळच्या घाई गडबडीमध्ये भाज्या लवकर होतात आपल्या. तर आता मी ही चवळीसुद्धा व्यवस्थित एकदा परतून घेते. आता बघा झालेले परतून. आता याच्यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. कुठल्याही भाजीमध्ये ना गरम पाणी घालायचं, भाजी लवकर होते. तर आता थोडीशी मी ग्लासभर पाणी घातलेलं आहे, तर मी अंदाजप्रमाणे घातलं आहे. तर ग्लासभर म्हणजे जर तुम्हाला जर ही उसळ जर थोडीशी पातळ पाहिजे असेल तर तुम्ही पाणी अजून वापरू शकता. आता थोडंसं मीठ घातले चवीनुसार. मीठ घालून झाल्यानंतर ओलं खोबरं थोडंसं वरून घालायचं आहे, खूप छान लागतं ओलं खोबरं घालून. ओलं खोबरं मी घातलेलं आहे आणि सगळं मिक्स करायचं आहे. थोडीशी आपल्याला वरतून कोथिंबीर पण घालायची आहे, म्हणजे नंतर आपल्याला काही घालायला लागणार नाही आहे. आणि तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मस्त अशी भाजी शिजली जाते, त्याच्यापेक्षा जास्त शिट्ट्या काढू नका, नाहीतर ही भाजी मेन होऊ शकते. तर आता मस्तपैकी एक शिट्टी झालेली आहे.
तर मी तुम्हाला ज्या भाज्या दाखवते ते लवकर होणाऱ्या भाज्या दाखवते. दोन शिटी झालेली आहे, आता तिसरी शिट्टी पण व्हायला आलेली आहे. तर तीन शिट्ट्या झाल्या की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तयार आहे चवळीची भाजी, झटपट अशी केलेली आहे. तर आता तुम्हाला मी कुकरसुद्धा खोलून दाखवते. भाजी बघा मस्त अशी, जरासुद्धा पातळ नाही आणि जास्त सुकीसुद्धा नाही आहे. मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी योग्य आहे ही भाजी. हे बघा चवळी चांगली आता शिजली गेली आहे. बघा हाताने चांगली मॅश होते, म्हणजे चवळी तयार आहे. मस्त अशी उसळ रेडी आहे. नुसती खायला पण अप्रतिम लागते. तर आता आपण करूया दुसरी भाजी. तर भाजी आता मी करणार आहे दुसरी बटाट्याची भाजी. तर ही भाजीसुद्धा मी कुकरमध्येच करणार आहे. तर त्याच्यासाठी मी बटाटे घेतले, एक कांदा आणि दोन टोमॅटो घेतले. बटाटे चांगले कापून घेतलेत, कारण एवढा वेळ घालवत बसलेली नाही आहे तुमचा. आणि आता मी गॅसवर कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्ये अंदाजप्रमाणे तीन चार चमचे तेल घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये घालायचं आहे मोहरी, जिरं घालायचं आहे. आणि चांगलं मोहरी जिरं गरम झालं की व्यवस्थित की आपण याच्यात घालायचं कांदा. तर दोन कांदे घेतले होते बारीक आकाराचे, तर ते बारीक चिरून घ्यायचे. आता व्यवस्थित कांदा परतून झाला की आपण याच्यामध्ये एक चमच्याभर आलं लसूणची पेस्ट टाकायची. आलं लसूणची पेस्ट मी तुम्हाला सांगितली कशी बनवली ती मी. आता आलं लसूणची पेस्ट व्यवस्थित परतून मी घेतलेली आहे. आता आपण याच्यात घालायचं आहे टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपल्याला सेम व्यवस्थित असा मेन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटो पण मी बारीक कापून घेतलेला आहे. तर टोमॅटोसुद्धा मी आता व्यवस्थित परतून घेते. टोमॅटो व्यवस्थित परतून झालं की आपण याच्यात घालायची थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली. कोथिंबीर पण व्यवस्थित आपल्याला एकदा परतून घ्यायची. आता काही याच्यात मसाले घालून घ्यायचे आहे. तर मसाल्यासाठी आधी पहिलं आधी हळद घालायचं. तर अर्धा तर अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे, तीसुद्धा, कारण काश्मीरी मिरची पावडरनी कलर छान येतो. आणि एक चमचाभर मालवणी मसाला. मालवणी मसाल्यामध्ये गरम मसाला असतो, त्याच्यामुळे एक्स्ट्रा असं काही घालायची गरज नाही. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात घालायचं आहे बटाटा. तर बटाटा व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता बटाटा घालून झाला आहे तर व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बटाटा व्यवस्थित परतून झाला की ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ घालून घेते मी. कोथिंबीर वगैरे मी घातलेलं आहे, त्याच्यामुळे वरून कोथिंबीर घालायची गरज नाही. आता आपण याच्यात घालायचं आहे गरम पाणी. गरम पाणी घातल्याने भाजी लवकर होते, त्याच्यामुळे गरम पाणीच घालायचं. तर ग्लासभर मी गरम पाणी घातलेलं आहे. आता थोडंसं वरून ओलं खोबरं घालायचं आहे. आमचा मालवणी पदार्थ म्हणजे आम्ही ओलं खोबरं घालतो, तुम्हाला पाहिजे तुम्ही घाला, नाही घातलं तरी चालेल. आता व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आणि झाकण लावून आपल्याला दोन शिट्ट्या द्यायच्या आहेत. तर आता बटाटा शिजायला वेळ लागत नाही, त्याच्यामुळे दोन शिट्ट्या देते. एक पहिली शिट्टी झालेली आहे, आता दुसरी शिट्टी पण व्हायला आलेली आहे. तरी दोन शिट्ट्या झाल्या, गॅस बंद केलेला आहे मी आता. आणि तुम्हाला मी ते दाखवते बटाट्याची भाजी. मस्त अशी थपथपीत अशी भाजी तयार होते, खूप छान लागते. सुकी नाही, जास्त अशी पातळसुद्धा झालेली नाही.
चपाती, आंबोळी मस्त अशी ही भाजी लागते बटाट्याची, करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. आता आपण दुस तिसरी भाजी करून घेऊया. त्यासाठी मी मेथी घेतली. मेथी ही रात्रीच मी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. देठं वगैरे त्याची सगळी साफ करून घेतली. आता त्याला स्वच्छ धुवून घेतली. याला बारीक चिरायचं मात मेथीला. तुम्हाला नाही शक्य तुम्ही रात्री कापून ठेवला तरी चालेल. शक्यतो पालेभाजी तेव्हाची तेव्हाच कापली पाहिजे, तरच ती बरी लागते. आता पालेभाजी बघा मस्त अशी बारीक चिरली ना की भाजी लवकर होते. माझी ही भाजी बारीक चिरायला मला फक्त पाच मिनटं लागले, जास्त लागले नाही. तर शक्यतो भाजी तुम्ही त्याच टायमाला कापत जावा. तर आता गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे, लसूण घालायचे. पालेभाजीमध्ये कधी पण लक्षात ठेवा लसूण. तर दहा बारा लसणाचे पाय छोटे होते म्हणून दहा बारा घातले. तुम्ही जर मोठे लसूण असेल तर सात आठ घातले तरी खूप झाले. आता आपण याच्यात हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची पण आपल्या तिखटीप्रमाणे आपण घालायचं आहे. दोन कांदे घेतले मोठ्या आकाराचे, ते बारीक चिरून घ्यायचं आहे. पालेभाजीमध्ये कांदा जास्त घालायचा, त्याच्यामुळे भाजी खूप सुंदर लागते. जर असा कांदा परतून घ्यायचा, त्याच्यामध्ये घालायची आहे तुरीची डाळ. तर तुरीची डाळ मी आधीच भिजत ठेवली होती आणि तीसुद्धा घालायची. तुरीची नको असेल तर तुम्ही मुगाची डाळ घातली तरी चालेल. आणि जर तुम्हाला कुठलीही डाळ घालायची नसेल तुम्ही अशीसुद्धा ही भाजी करू शकता, खूप छान लागते. आता मी व्यवस्थित हे सगळं परतून घेता. त्याच्यामध्ये घालायची आपल्याला मेथीची जी भाजी बारीक चिरून घेतलेली. भाजी लवकर होते ही भाजी, त्याच्यामुळे अशी बारीक चिरून भाजी एकदा करून पहा. आता भाजी सगळी मी याच्यात घालून घेते. थोडंसं पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही. बघा मी एवढंच पाणी घेतलेलं आहे. नाही घातलं तरी चालते, कारण पालेभाजीला पाणी सुटतंच, कारण या भाजीला शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाव चमच्यापेक्षा थोडीशी साखर घालायची आहे, त्याच्यामुळे मेथीची भाजी अजून खूप छान लागते. आता आपल्याला ह्याला झाकण लावून वाफ काढून घ्यायचे. तर एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया ही भाजी. तर आता मी झाकण लावून वाफ काढून घेते. सात आठ मिनिटानंतर आपण ही भाजी बघूया. तर आता झाकण काढूया. सात आठ मिनिट झालेले. तर आता ही भाजी बघा बऱ्यापैकी याचं पाणी सुकलेलं आहे बघा. तर भाजी आता रेडी आहे. तर आता एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायची ही भाजी. आणि आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं. ओलं खोबरं घातलं नाही तर कुठलीच भाजी रेडी होत नाही. तर आता वरून ओलं खोबरं घालायचं. आणि मेथीच्या भाजी शक्यतो तुम्ही खो ओलं खोबरं घालून बघा, खूप छान लागते भाजी. चपाती बरी तर तुम्ही या पद्धतीतच मेथीची भाजी करून पहा, तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल.
शक्यतो.
तर तयार आहे, एकदा मिक्स करून घ्यायची भाजी बघा. आणि जर याचा कडूपणा जर असेल ना तर खोबरं घातल्यामुळे जरा कमी लागतो आणि मुलंसुद्धा आवडीने खातात ही भाजी. तयार आहे मेथीची भाजी. चपातीबरोबर, भाकरीबरोबर नुसती खायलासुद्धा सुंदर लागते भाताबरोबर. करून पहा. आता तिसरी भाजी, चौथी भाजी मी तुम्हाला दाखवते.
कोबीची भाजी. तर कोबीची भाजी एकदम साधी, सोपी आणि लवकर होणारी भाजी आहे. तर असे मी बघा कोबी घेतलेली आणि ह्याला चार भागामध्ये मी कापून घेते आधी. तर असं का केले तर तुम्हाला मी दाखवते. तर अशी हे चार भाग केलेले. आता काय करायचं, आपण ज्यांनी भजी करतो ना ते त्या ह्याच्यानी ना आपल्याला ही कोबी करायची. त्याने ना कोबी अशी बारीक अशी चिरली जाते आणि कोबीची भाजी लवकर शिजली जाते. तर तुम्हाला मी आता दाखवते बघा. हे बघा, असं हाताने कुस्करायचं, मस्त अशी बघा बारीक झालेली भाजी. आणि जर आपण वेळी सुरीवर वगैरे कापत बसलं तर खूप वेळ, थोडा वेळ जातो, ह्याच्यात लगेच होऊन जाते भाजी. तर नक्की ह्याच्यावर भाजी अशी चांगली चिरून घ्यायची आपल्याला. तर झाली आहे बघा रेडी, अशी मस्त अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता याला स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आणि धुवून झाल्यानंतर आपल्याला याला फोडणीला घालायचं आहे. तर आता मी चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. गॅसवर कढईमध्ये गॅसवर कढई ठेवलेली आहे, ती चांगली गरम करून घ्यायची आहे. गरम करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल घालायचं. तेल मी तीन चार चमचे तेल घातलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला लसूण. तर लसूण मी ठेचून घेतले, तर दहा बारा लसूण घेतले, छोट्या आकाराचे होते म्हणून दहा बारा घेतले. हे ठेचून घेतून झाल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, मोहरी जिरं घालायचं आहे आणि मग आपण याच्यात घालायचं कांदा आणि मिरची घालायची. मिरची आपल्या तिखटीप्रमाणे, कांदा मी एक घातलेला आहे, बारीक चिरून घेतलं आहे. सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून झालं की आपण याच्यात घालायचं आहे पाव चमच्याभर हळद घालायची. हळद पण चांगली आता मिक्स झालेली त्याच्यामध्ये. आता आपण याच्यात घालायची कोबीची भाजी. कोबीची भाजी जी मी स्वच्छ आधी धुवून घेतलेली आहे ती घालायची आहे. आणि ह्याच्यामध्ये एक मटर घातले. मटर नसेल तर तुम्ही चण्याची डाळ रात्रभर भिजत ठेवायची. चण्याची डाळ घालूनसुद्धा भाजी सुंदर लागते, मटार घालूनसुद्धा सुंदर लागते भाजी. आणि जर तुम्हाला दोन्ही जर घालायचं नसेल तर तुम्ही याच्यात बटाटा घाला. बटाट्याचा बारीक चिरून घ्यायचा, लवकर शिजेल असा तसा बारीक चिरून घ्यायचा. आता आपण याच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला पाणी न घालता वाफ काढून घ्यायची. तर याला ना भाजी शिजायला जास्तीत जास्त सात आठ मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही कोबीच्या भाजीला. तर भाजी आता चांगली व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आता आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं घालायचं आहे. चव बघायची, मीठ वगैरे जर कमी असेल तर मीठ घालायचं आहे, पण मी घातलेलं मीठ बरोबर लागलेलं आहे. आता मी याच्यात ओलं खोबरं घालणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तयार आहे कोबीची भाजी. आणि मस्त अशी सकाळच्या टिफिनसाठी बघा लवकर होणारी रेसिपी आहे. तर करून पहा ही भाजी, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ह्या पद्धतीत तर नक्की करा. खोबरं घालून कोबीची भाजी खूप छान लागते, तर नक्की एकदा ट्राय करा. आता तुम्हाला मी पाचवी भाजी दाखवते, ती म्हणजे ढोबळी मिरची. तर ढोबळी मिरची शिजायला पण जास्त वेळ लागत नाही. तर ही भाजी पण मी एकदम माझ्या पद्धतीत करून तुम्हाला दाखवणार आहे, खूप छान लागते. तर आता ढोबळी मिरची मी चांगली साफ करून घेतली, बारीक चिरून घेतलेली. आता ढोबळी मिरची कापून झालेली आहे. गॅसवर कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये तीन चार चमचे तेल घालायचं आहे. तेल घालून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये लसूण घालायचं आहे. लसूण मी दहा बारा घेतले, ठेचून घ्यायचे आहेत. मला लसूण खूप आवडतात म्हणजे जेवणामध्ये, तर मी लसूण वापरते. आता तुम्ही घालता की नाही हे माहिती नाही मला, पण मी लसूण सगळ्या जेवणात वापरते आणि मुलंसुद्धा खातात ते लसूण.
तर चांगला तेलामध्ये व्यवस्थित लसूण परतला गेला की छान लागतो. आता आपण याच्यामध्ये घालायचं छोटा एक चमचा जिरं, कांदा घातला आहे आणि मग कोथिंबीर हे व्यवस्थित परतून घ्यायचे. परतून झाला की एक टोमॅटो घातला आहे मोठ्या आकाराचा, बारीक चिरून घेतलेला आहे, व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता आपण याच्यात घालायचं आहे काही मसाले. तर पहिलं घातलेलं आहे मी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, त्याच्यानंतर अर्धा चमचा मी मालवणी मसाला घातलेला आहे, एक छोटासा पाव चमचा हळद घातलेली आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्यवस्थित आपल्याला एकदम मिक्स करायचं आहे. आणि जरासं च थोडासा पावपेक्षा पण थोडंसं मी आलं लसूणची पेस्ट घातली, थोडंच घालायचं जास्त कारण लसूण मी घातलेलंच आहे, पण जरा चवीसाठी म्हणून थोडंसं घातलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मसाले. आता घालायची शिमला मिरची. तर शिमला मिरची आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून झालं की याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर तीन चार चमचे मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, खूप छान लागते. आणि आता भाजी आपण वाफेवर शिजवून घ्यायची. तर झाकण ठेवायचं आहे आणि झाकणवर थोडंसं पाहिजे तर पाणी घालायचं आहे आणि वाफ काढ, म्हणजे भाजी करपू नये म्हणून. आणि आता भाजी शिजलेली आहे, तर पाच मिनटानंतर ही भाजी बघायची. जास्तीत जास्त सात आठ मिनटं लागतात, त्याच्यावर ही भाजी लागत नाही शिजायला. तर भाजी आता रेडी आहे, पाणी पण सगळं मस्त असं सुकलं गेलेलं आहे. आणि आता वरून ओलं खोबरं घालायचं, आमच्या कोकणातलं स्पेशल. तयार आहे ढोबळी मिरचीची भाजी. या पद्धतीत नक्की ट्राय करा, खूप सुंदर लागते भाजी. मी तर म्हणते नक्की भाजी मुलांना द्या, मुलंसुद्धा आवडीने खातील. तर तयार आहे शिमला मिरचीची भाजी. तर ही चपाती बरोबर, भाकरी बरोबर तर अप्रतिम लागते भाजी, तर नक्की करून पहा. आता तुम्हाला मी सहावी भाजी दाखवते, ती म्हणजे भेंडीची. तर ही भाजीसुद्धा लवकर होणारी आहे. तर तुम्हाला ज्या पद्धतीत मी दाखवते त्या पद्धतीत तुम्ही नक्की केले तर लवकर होईल ही भाजी. आता आपण भेंडी अशी बारीक पहिली स्वच्छ धुवून घ्यायची, त्याच्यानंतर त्याला कापडाने पुसून घ्यायचं आहे. हे सगळं काम आपण रात्री करून ठेवलं ना की आणि बारीक वगैरे चिरून ठेवायची की भाजी लवकर होऊन जाते. हे सगळं रात्री काम करून ठेवून द्यायचं, कापून वगैरे ठेवून द्यायचं आणि सकाळी उठून फोडणीला घालायचं आहे. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, चांगली गरम करून घ्यायची आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे, जिरं घातलेलं आहे आणि लसूण घालायचे. लसूण आणि आलं असं ठेचून घेतलं आहे मी खलबत्त्यावर, थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. आता कांदा आहे ना मी घेतलेला आहे, तो दोन मोठे आकाराचे कांदे घेतले, त्याचे उभे चिरून घ्यायचे आणि ह्या पद्धतीतनं नक्की करून पहा ही भेंडीची भाजी, नक्की तुम्हाला आवडेल. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपल्याला एक घ्यायचा टोमॅटो, तो सुद्धा आता व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर आता हे व्यवस्थित आपल्याला परतून झालेलं आहे. आता आपण याच्यात घालायचं आहे पाव चमचा हळद घालायची आहे आणि हळदसुद्धा आपल्याला याच्यात मिक्स करून घ्यायची आहे. हळद मिक्स झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये घालायचं आहे पाव चमचाभर काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. तीसुद्धा व्यवस्थित परतून झालं की आपल्याला अर्धा चमचा मालवणी मसाला घालायचा, किंवा तुम्ही तिखट जास्त खात असाल तर एक चमचा घातला तरी चालेल. तर मुलांना टिफिनला द्यायचा आहे म्हणून मी कमी घातलेला आहे मसाला. आता ही भाजी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण याच्यात घालायचा आहे उभा चिरून घेतलेला आहे एक मी बटाटा घातलेला आहे, म्हणजे एक किंवा दोन घालायचे, तर मोठ्या आकाराचा होता म्हणून एकच घातलेला आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही याच्यात अजून बटाटे वापरू शकता घालायचे असेल तर.
तर मी एक मोठ्या आकाराचा बटाटा असा पातळ कापून घेतलेला आहे, तो सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे.
मीठ घालून झाल्यानंतर मी याच्यामध्ये थोडीशी साखर घातलेली आहे आणि दोन सोलं सोलं म्हणजे कोकम घातलेले. तर हे दोन वस्तू घालताना जरा व्हिडिओ डिलीट झाला होता म्हणून मी तुम्हाला सांगते.
आणि व्यवस्थित मिक्स करायचं. झाकण लावून आपल्याला दोन मिनटं आधी वाफ काढून घ्यायची आहे आणि परत एकदा ही भाजी मिक्स करून घ्यायची, कारण भाजी लागू नये, कारण याच्यात पाण्याचा वापर केलेला नाही आहे आपण, त्याच्यामुळे भाजी करपू नये म्हणून मध्ये मध्ये ती आपल्याला ढवळत राहायची आहे भाजी. आता ही व्यवस्थित मिक्स केली, परत झाकण लावायचं आहे आणि परत आपल्याला दोन तीन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. असं मी दोन तीन वेळा केलेलं आहे. आता ही मिक्स करून घ्यायची आहे. तर आता ही बघा तयार आहे भेंडीची भाजी. बटाटा वगैरे पण शिजलेला आहे. तर आपण याच्यात घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट. तर दोन अडीच चमचे मी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा मस्त अशी भाजी तयार आहे. पण आता आमच्या ह्याच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं. ओलं खोबरं नाही घातली तर कुठलीच भाजी रेडी होत नाही. तर कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं. आणि भेंडीच्या भाजीमध्ये ना ओलं खोबरं नक्की घाला, अजून सुंदर लागते भाजी. आणि मी ज्या पद्धतीत भाजी केली ती नक्की करून पहा, तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल. आणि चपातीबरोबर खूप छान लागते ही भाजी. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तयार आहे झटपट अशी भेंडीची भाजी. तर आज तुम्हाला मी सहा प्रकारच्या अशा भाज्या दाखवल्या मुलांच्या टिफिनसाठी, झटपट अशा भाज्या दाखवल्या. नक्की तुम्हाला आवडल्या असतील. आवडल्या असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया अशाच मुलांच्या टिफिनसाठी वेगवेगळ्या रेसिपी. धन्यवाद.